ह्या कार्यक्रमाचं नियोजन करणारे आणि गेली 5 वर्ष मी वर्तमानपत्र वाचत नाही आणि टीव्हीवरच्या बातम्या बघत नाही, कारण 10 पैकी 9 बातम्या या कसल्या असतात? कोण कोणाला काय, म्हणजे आम्हाला शाळेत विचारलं कोण कोणाला काय म्हणाले, हा, तर ते कोण कोणाला काय म्हणाला आपलं ऐकावं लागतं. आणि मग कुठे बलात्कार झाले, कुठे दरोडे, कोणी पैसे खाल्ले, कोणी योजना लुटल्या, हे सगळं वाचायला मिळतं. इस्रायलमध्ये युद्ध चालू असतं त्यावेळी पेपरला फ्रंट पेजवरती शेतकऱ्याची बातमी असते किंवा एखाद्या सायंटिस्टची बातमी असते, म्हणून ते इस्रायल आहे. आणि म्हणून आपण अशा आहोत. मी साईनाथचं याकरता मी सांगतोय की साईनाथने एक वेगळी परंपरा sindhudurg जिल्ह्यामध्ये चालू केली. एक चॅनल अशा स्वरूपाचे कार्यक्रम करतं. आपण जोरदार टाळ्या पहिल्या साईनाथसाठी, कारण कधीतरी मीडियाने किंवा असा एक तरी पेपर असावा, असं एक तरी चॅनल असावं जे बघितल्यानंतर निराशा येऊ नये, जे बघितल्यानंतर उत्साह वाढला पाहिजे, जे बघितल्यानंतर चांगल्या गोष्टी आपल्या जिल्ह्यातल्या आपल्याला कळायला हव्यात, आणि तो प्रयत्न साईनाथ करताना दिसतोय. इथे सरपंच परिषदेचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रेमानंद देसाई आहेत, नानचे आहेत, बाकी सगळी साईची टीम आहे, साईचे आई बाबा आहेत. आपल्यापैकी सरपंच किती आहेत जरा उठून उभे राहा. सरपंच जेवढे आहेत तेवढे उठून उभे राहा जरा, यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बसा. जे सरपंच नाहीत पण भविष्यात सरपंच होईन असा विचार करतात त्यांनी उठून उभे राहा. हा, that's it, that spirit पाहिजे. हा, भविष्यात होऊ सरपंच. बसा. पहिलं sindhudurg जिल्ह्याबद्दल सांगतो, जे तुम्हाला माहीत आहे तरी पण माहीत असायला पाहिजे की आपल्या देशात म्हणजे तुम्ही सगळेजण चांगलं काम करताय म्हणून sindhudurg जिल्हा हा देशातला सगळ्यात स्वच्छ जिल्हा आहे, संपूर्ण देशातला 1 नंबरचा जिल्हा आहे आणि ह्याचं क्रेडिट तुम्हाला आहे. आपल्या देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर हे vengurla शहर आहे. आपल्या देशातली सगळ्यात स्वच्छ गावं ही निश्चितच sindhudurg जिल्ह्यात असतील म्हणून जिल्ह्याचा नंबर येतो.
आपल्या कुठल्याही गावामध्ये उकिरडे दिसणार नाहीत. कुठेही आता बाहेर टॉयलेटला बसलेले लोक दिसणार नाहीत. sindhudurg असा जिल्हा आहे जिथे एकही हुंडाबळी, आपल्या अख्ख्या कोकणात कुठे एकही हुंडाबळी होत नाही. चुकून एखादा हुंडाबळी झाला तर त्याचा अभ्यास करा, तो पश्चिम महाराष्ट्रातनं आलेला कोणतरी सरकारी कर्मचारी असतो जो बायकोचे हाल करून तिचा बळी घेतो. पण कोकणातला माणूस तुम्हाला असं करताना दिसणार नाही. मला वाटतं हा एकमेव जिल्हा आहे, माझी माहिती खरी काय खोटी माहीत नाही, पण सगळ्या डॉक्टरांनी निर्णय घेतला आहे की इथे मुलींना पोटात मारलं जात नाही. स्त्रीभ्रूण हत्या नसलेला हा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा आहे. आपण कोकणातले लोक हुंडा घेत नाही, हुंडा देत नाही, अर्धा अर्ध खर्च करतो, ज्याच्यामुळे हे सगळं आहे. आपलं kokan आहे, आपण कधी सरकारकडे असं करत नाही. त्यामुळे 30,000 कोटीची कर्जमाफी महाराष्ट्राला मिळते, पण कोकणी माणूस काय त्या कर्जमाफीच्या मागे पळत नाही. चारा छावणीसाठी हजार हजार कोटी खर्च केले जातात. दुष्काळ पडला मदत करा, पाऊस पडला मदत करा, अवकाळी पाऊस आला मदत करा, साखर जास्त पिकली मदत करा, भाव खाली आला, साखर कमी पिकली मदत करा. पण आमचा कोकणी माणूस कधीच म्हणत नाही आणि दुर्दैवाने त्यांना मदत पण कोणी करत नाही. माझ्या कोकणातल्या मच्छीमारांना कर्जमाफी दिली असं कधी घडलं नाही. गेली 10 वर्ष सातत्याने आंबा बागायतदार अडचणीत आहे, पण त्याला कधी मदत झालेली नाही. आणि याचं कारण मी तुम्ही सरपंच आहात म्हणून सांगतो, जे तुम्ही गावात अनुभवत असाल की आंबेवाले अडचणीत आलात ना की उरलेले कोकणातले गाववाले खुश होतात की बरं झालं, लय उडत होते बुडले. पर्यटनवाले अडचणीत आले ना की उरलेले गाववाले खुश होतात की हे उडत होते, आता ह्यांची वाट लागली, हा बरं झालं. मित्रांनो, साखरवाल्यांचा प्रश्न हा अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रांचा प्रश्न असतो. हिंमत नाही कोणाची ऊसवाल्यांना हात लावायची. जे सरकार आहे ते निघून जाईल जर ऊसाला हात लागला तर. पण अशी परिस्थिती कोकणातल्या आंबेवाल्यांच्या बाबतीत नाही. ते रोजगार देतात आपल्याला. कोकणातला 80% रोजगार म्हणजे थोडासा साईच्या मताला मी 100% सहमत नाही की इंडस्ट्री आल्यामुळे कोकणचा विकास होईल.
कारण आमच्या खेडमध्ये मोठी MIDC आहे, 20-25 हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे, केमिकल आहे, त्यांनी आमच्या सगळ्या खाड्यांची वाट लावली आणि तरी खेडमधली सगळी मुलं ही आपली गावं रिकामी झाली. सो मी पहिल्यांदाच चांगल्या गोष्टी सांगितल्या. दुसरी वस्तू, आता दुसरी बाजू सांगतो. हे सगळं कौतुकाचं जरी असलं sindhudurgच्या बाबतीत किंवा Ratnagiriच्या बाबतीत, तरी आपल्या गावातली किती टक्के घरं बंद असतात? हा, एकदा मी आपल्या पाचलपासून आपल्या वैभववाडीपर्यंत गाडीने आलो दुपारचा. वाटेत मला रस्ता विचारायला पण माणसं भेटली नाहीत. एकूण 5 माणसं भेटली मला. हे प्रातिनिधिक स्वरूपात सांगतोय. एक कोल्हापूरचा भेटला, एक उत्तर प्रदेशचा भेटला, एक कर्नाटकवाला भेटला, मला कोकणातला माणूस सापडला नाही. सह्याद्रीमधल्या गावांची स्थिती तर अजून खराब आहे. 50%, 60%, 70% घरं बंद आहेत आणि आम्ही सगळे बनलोय चाकरमानी. कोकणाच्या विकासाच्या चिंता आम्ही करतो कुठून? मुंबईतनं आणि पुण्यातनं. सगळ्यात मोठा कोकणातला जर चिंतेचा विषय असेल तर बंद होणारी घरं, बंद पडणारी गावं हा सगळ्यात मोठा विषय आहे. दुसरा सगळ्यात मोठा जर विषय आहे, आता तुम्ही तुमच्या गावाचे शिल्पकार आहात म्हणून सांगतो, दुसरा महत्त्वाचा विषय आहे की आज मुंबईच्या जवळ आणि तिकडून आता मोपा एअरपोर्ट झाला त्यामुळे गोव्याच्या जवळ 90% kokan विकलं गेलं अशी स्थिती आहे. किती? मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? हा, उरण, अलिबाग, त्या ठिकाणी मुरबाड, शहापूर ही गावं, ही म्हणजे पहिली मुंबई गेली, नवी मुंबई गेली, कल्याण डोंबिवली गेली, सगळे जे मालक आपण होतो. आता अलिबाग जायला आलं, पेण जायला आलं, उरण जायला आलं, पनवेल जायला आलं आणि तशीच सुरुवात मित्रांनो खालून झालेली आहे. त्यामुळे दोडामार्ग आपल्या हातातनं जात आहे, vengurla हळूहळू आपल्या हातातनं जात आहे आणि ती हळूहळू हळूहळू तिकडून वर देवगडच्या दिशेने येते आणि तिकडून खाली येते राजापूरच्या दिशेने. जर जमिनीच आपल्याकडे राहणार नसतील, गावच्या गावं आपण विकणार असू, चालतं ना हो असं? या गावात 500 एकर जमीन विकायची आहे, या गावात 1000 एकर जमीन विकायची आहे. जर आपण गावच्या गावं विकली तर आपण sindhudurgचे मालक, आपण गावाचे मालक, आपण खोत, आपण अमुक, आपण तमुक, काय राहणार आहे हो?
विकास, पाखाड्या, डांबरी रस्ते, ग्रामसचिवालय, चांगल्या इमारती गावामध्ये, हे सगळं सगळं होईल. कोणासाठी होईल? कोण असणार आहे त्या गावांमध्ये? आणि मग कधीतरी गुप्तावाडी, पटेलवाडी एक सांगावं लागेल की इथे पहिले आमचे काही जाधव राहायचे, मोरे राहायचे, परब राहायचे, गावकर राहायचे. आता इथे कोण राहतात? आता गुप्ता लोक राहतात सगळे. हां, हळूहळू कोकणामध्ये ही दुसरी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, हे ग्रामसमृद्धीच्या विषयातला. आणि म्हणून पोपटराव पवार साहेब इथे येतील, आदर्श सरपंच आहेत ते, ते सांगतील त्यांनी कसं ट्रान्सफॉर्मेशन केलं हिवरे बाजारचं. त्यांनी जे केलं ते जसंच्या तसं आपल्याला कॉपी नाही करता येणार. तुम्ही प्रोसेस समजून घ्या की त्यांनी मेथड काय वापरली समजून घ्या. आपल्याला ऊस नाही करता येणार, आपल्याला द्राक्ष नाही करता येणार, पण आपल्याला हापूस आंबा करता येईल, आपल्याला पर्यटन करता. आपली मेथड थोडी वेगळी असेल, पण फिलॉसॉफी आपण सगळ्यांनी पोपटराव पवारांची समजून घेतली पाहिजे. आणि पोपटराव पवार यांनी टीमवर्क करून गाव कसं डेव्हलप केलं याची माहिती तुम्हाला आज मिळेल. पण पोपटराव पवारांच्या गावाचं जेवढं उत्पन्न आहे तेवढं उत्पन्न असलेली आपल्या sindhudurgaत किमान 100 गावं आपल्याला सांगता येतील, जी निसर्गाने केलेली आहे. म्हणजे आपण समजा आचऱ्याचं उदाहरण घेतलं किंवा जामसंड्याचं उदाहरण घेतलं तर फक्त हापूस आंब्यामधनं त्या गावामध्ये वर्षाला 20, 25, 50 कोटी रुपयाचं उत्पन्न येतं. इतकं उत्पन्न मिळवणारी गावं आत्ता आपल्या जिल्ह्यात आहे. सो आर्थिक विकास, आणि म्हणून kokan हा स्वयंभू आहे. कोकणात एकही आत्महत्या होत नाही, kokan हात पसरायला जात नाही. याचं कारण निसर्गामुळे आपण एका लिमिटपर्यंत ऑलरेडी समृद्ध आहोत. जे टीमवर्क असायला पाहिजे ते त्या त्या ठिकाणी त्या त्या विषयांमध्ये आपल्याकडे ऑलरेडी आहे.
प्रश्न असा आहे की ती काही गावं समृद्ध झाली आहेत, सगळे कोकणातली ती परिस्थिती नाही. म्हणजे काही गावं अशी आहेत की त्याचं वर्षाचं 20 लाख सुद्धा उत्पन्न नाही, विशेषतः सह्याद्रीमध्ये. आणि मग तिथली माणसं सगळी ही मुंबई पुण्याला शिफ्ट झाल्यात. आपल्याला मित्रांनो सरपंच म्हणून, म्हणजे इथे साईनाथ आहे ना, कुठे आहे साईनाथ? हां, मागच्या वेळी पण मी सूचना केली होती, यावेळी साईनाथ पुन्हा विनंती आहे की हे सगळं झाल्यानंतर या सगळ्या सरपंचांचा की मग त्याच्यामध्ये कोणीही ग्रामपंचायत सदस्य तरी असला पाहिजे, असा एक व्हॉट्सअप ग्रुप साईनाथ तयार करायचा, ज्याच्यावरती कुठल्याही राजकारणाची चर्चा होणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला भरपूर व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या ग्रुपवरती फक्त ग्रामविकासाची चर्चा होईल. ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्याची माहिती सगळ्यांना मिळेल, त्याची कॉपी बाकीच्यांनी करावी. ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्याचं कधीतरी कोकणी माणसं आपण एकमेकांचं कौतुक कधी करतच नाही, कारण आम्ही सगळेच हुशार. पण चांगलं काम केलं तर त्याला अप्रिशिएट करूया आपण, त्याचं कौतुक करूया. महिन्यातनं एकदा साईनाथ झूमची मीटिंग आपल्या सगळ्या सरपंचांची, झूमवर, तुमचा पक्ष कुठलाही असो, आपण एक टीमवर्क करूया sindhudurg जिल्हा म्हणून, बरोबर आहे. आणि एक झूम मीटिंग करूया ज्याच्यामुळे एकमेकांचे विचार, आणि त्या झूम मीटिंगमध्ये नानचंदसारखे चांगले अधिकारी पण जिल्ह्यात आहेत, त्यांना पण इन्व्हॉल्व करू की जे आत्ता कुठल्या कुठल्या बजेट आहेत कुठे, कारण पैसे नुसत्या स्कीम असून चालत नाही, त्या स्कीमसाठी पैसे लागतात, बरोबर ना. त्याची तरतूद असेल तर त्या स्कीम इम्प्लिमेंट केल्या जातात. तर अशा स्वरूपाची एक रचना आपण लावूया. दुसरं, आज आपल्याला म्हणजे मी बोलणार आहे, पोपटराव बोलणार आहेत, अजून आपले दत्ताभाऊ काकडे आहेत, ते मार्गदर्शन करतील. आज जरा वन वे होईल असं मला वाटतंय. मी साईनाथ परत यायला तयार आहे. परत अशीच परिषद दिवसभराची घेऊ, ज्याच्यात तुम्ही बोलायचं, आम्ही ऐकायचं. आणि मला नक्की माहिती आहे की sindhudurg जिल्ह्यामध्ये असे 100 सरपंच तरी आहेत की जे अगदी पोपटरावने एवढं काम करत नसतील, पण त्याच्या जवळपास काम करणारे सुद्धा लोक आहेत.
बरोबर आहे? तर तुमचं ऐकायला पाहिजे. त्यामुळे आपण एक्सचेंज ऑफ थॉट म्हणून दर 3 महिन्यातून कार्यक्रम करूया. दर 3 महिन्यातून आपण एक 100, प्रेमानंदजी, एक 100 सरपंच तरी आपण एकत्र टीमवर्क, सगळ्या पक्षाचे, काय अडचण नाही, पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवूया, पण आपण एक 3 महिन्यातून एकत्र आलो, मला जमेल तितक्या कार्यक्रमांना मी येईन, आणि आपण एकमेकांना जर एक्सचेंज ऑफ थॉट्स केल्या, एकमेकांना मदत केली, नवनवीन संकल्पना आपण एकमेकांच्या समजून घेतल्या, तर त्यातनं आपली गावं पुढे जायला मदत होईल. त्यामुळे ही रचना करायची का आपण? म्हणजे नाहीतर काय होईल की मागच्या वर्षी परिषद झाली, यावर्षी परिषद झाली, पुढच्या वर्षी आपण परिषदेला एकत्र येऊ, पण आपला जिल्हा परमेश्वर म्हणजे ईश्वरी प्रदेश आहे आपला, म्हणजे आपल्या कोकणा इतकं सुंदर जगात काही नाही. कोण कोण म्हणतात कोकणचा कॅलिफोर्निया करूया, कॅलिफोर्नियासुद्धा आपल्या इतका श्रीमंत नाही. कोकणा इतकं समृद्ध जगाच्या पाठीवर. हा मी अमेरिकेत फिरून आलोय, त्यानंतर सांगतोय. कॅलिफोर्निया कोकणा इतका सांस्कृतिक श्रीमंती, कोकणा इतकी निसर्गाची श्रीमंती, कोकणाच्या इतकी ग्रामीण संस्कृतीची श्रीमंती, कोकणाच्या इतकी खाद्य संस्कृती, कोकणा इतका चांगुलपणा, कोकणा इतकं टीमवर्क, ज्या जगात समस्या आहेत त्या कोकणात कुठेच नाहीत. आणि त्यामुळे आपलं kokan हे कॅलिफोर्नियापेक्षा श्रीमंत आहे. फक्त प्रॉब्लेम एकाच गोष्टीचा आहे, ते मी सेकंड पार्टमध्ये येणार आहे, की आपल्याला आर्थिक समृद्धी हवी. बाकी सगळी समृद्धी आहे, म्हणजे सांस्कृतिक, साहित्यिक, प्रत्येक गोष्टीमधली समृद्धी, आदर्श आहे kokan. प्रॉब्लेम कुठे आहे? एकाच गोष्टीत आहे की फिनान्शियल, आर्थिक समृद्धी. आपल्या अख्ख्या देशाची जेवढी अर्थव्यवस्था आहे ना, आपल्या देशाचं जेवढं उत्पन्न आहे तेवढं कॅलिफोर्निया या एका राज्याचं उत्पन्न आहे. हा फरक आहे. मग कॅलिफोर्निया हा भारत देशा एवढं उत्पन्न असलेला अमेरिकेचा एक प्रदेश आहे. म्हणजे मी अमेरिकेत गेलो होतो आणि त्यावेळी सगळी एक मीटिंग होती, तर त्यांना मी सांगितलं की I have come from California of India. हां, म्हटलं कॅलिफोर्नियामध्ये समुद्रकिनारा आहे, आमच्याकडे समुद्रकिनारा आहे, त्यांच्याकडे खाड्या आहेत, आमच्याकडे खाड्या आहेत, त्यांच्याकडे सॅन फ्रान्सिस्कोसारखे मोठी शहरं आहेत, आमच्याकडे मुंबई, नवी मुंबई, ठाणेसारखी मोठी शहरं आहेत, त्यांच्याकडे हॉलिवूड आहे, आमच्याकडे बॉलिवूड आहे, सगळं आहे, त्यांच्याकडे आहे ते सगळं आपल्याकडे आहे. नाही काय तर आमची म्हणजे kokan हा कॅलिफोर्निया इतकंच पोटेन्शियल असलेला भारताचा एरिया आहे. नाही आहे ते आमची मानसिकता नाही आहे. ही मानसिकता ज्या दिवशी बदलेल ना, एक 10 वर्ष लागतील, 20 वर्ष लागतील, 25 वर्ष लागतील, आपला sindhudurg जिल्हा हा जगातला श्रीमंत जिल्हा असू शकतो. आणि नाणार प्रकल्पामुळे नाही, इंडस्ट्रीमुळे नाही. इंडस्ट्री हवी आहे देशासाठी. आपल्याला काय हवं आहे? माझं तर म्हणणं आहे, आपल्याला तीनच गोष्टी हव्यात कोकणाला, आपल्या sindhudurg जिल्ह्याला. एक हवं आहे पर्यटन, एक हवं आहे शेती, शेतीमध्ये बागायती, बागायतीबरोबर बांबूकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. खूप चांगलं कॉनबॅकचं काम आपल्या Kudalमध्ये.